Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला. 2024मध्ये दत्तात्रय जयंती ही शनिवारी 14 डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने अनेक आयोजन केले जातात आणि दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्मोत्सव दत्तात्रय जयंतीच्या 7 दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्राचे पाठ किंवा पठण केले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्ताची पूजा आणि हवन केल्याने ज्ञानात वृद्धी होते अशी श्रद्धा आहे. दत्ताला पिवळी फुले आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेच दूर करतात. त्यांच्या मंत्रांमध्ये इतकी चमत्कारिक शक्ती आहे की त्याचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी, ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि अडथळे देखील दूर होत असतात. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायाने त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7499 इतके आहेत आणि काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेचे गुरुचरित्र लिहिलेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होत असतात. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे असे सांगितलं जातं. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती ही वेगवेगळी आहे आणि त्याचे जर आपण पठण केले, वाचन केले तर आपल्या घरातील सर्व ज्या काही व्याधी आहेत, बाधी आहेत तर त्या सर्व दूर होत असतात. आता दत्त जयंतीच्या वेळेस प्रत्येकाला वाटतं की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं, पण प्रत्येकाला शक्य होत नाही. कारण का आपल्याकडे आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये इतका टाईमही नसतो किंवा मग आपल्या मनात जरी असलं तरीही ते आपल्याकडनं होत नाही. पण असे काही गुरुचरित्रातील एक अध्याय आहे. हा अध्याय जर आपण वाचला तर संपूर्ण गुरुचरित्र केल्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं.
तर आता हा कोणता अध्याय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याबद्दलचे नियम, हा अध्याय कशा पद्धतीने वाचायचा त्याबद्दलचे संपूर्ण नियम या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण जर संपूर्ण करायचं असेल तर तुम्ही 8 डिसेंबरपासून पारायणाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून 14 डिसेंबरपर्यंत आपलं हे 7 दिवसाचं पारायण पूर्ण होईल. आता त्यानंतर नाही आपल्याला शक्य रोज घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करणं, तर आपण फक्त गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे. आता हा अध्याय तुम्हाला कधीपासून वाचायचा आहे तर तुम्ही तो 8 डिसेंबरपासून वाचू शकता. या अध्यायाचं तुम्ही संकल्पयुक्त पारायण देखील करू शकतात. तुम्ही 11 दिवस किंवा मग 8 दिवस, 7 दिवसाचा संकल्प असतो तर तो संकल्प घेऊन या अध्यायाचं पारायण करू शकतात. पण तुम्हाला संकल्प जरी नसेल घ्यायचा तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही फक्त 8 डिसेंबरपासून ह्या अध्यायाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून 7 दिवसामध्ये आपल्याकडनं रोज हा अध्याय वाचला जाईल आणि दत्त जयंतीपर्यंत आपल्याकडनं या अध्यायाचे 7 पठण तरी पूर्ण होतील. आता हा कोणता अध्याय आहे? गुरुचरित्रातील 14वा अध्याय. फक्त गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो आणि याला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पनाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्या आपल्यासमोर असो तर त्या सर्व दूर होत असतात. हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून श्री नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवनास शासन या नावाने ओळखला जातो. या श्री नृसिंह सरस्वती सायमदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायमदेवाने वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितल्याने क्रूर यवनापासून सायमदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. तर हा अध्याय आपल्याला हेच त्याबद्दल संपूर्ण सांगत असतो. जीवनातील संकटे, सर्व दुःख या अध्यायाने दूर होत असतात. सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधान प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. इतकं महत्त्व ह्या अध्यायाला आहे. आणि त्याचबरोबर या अध्यायामुळे संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती सुधारते, व्यापारामध्ये वृद्धी होते. तर अशा पद्धतीने गुरुचरित्रातील हा 14वा जो अध्याय आहे तर तो आपल्याला दत्त जयंतीपर्यंत वाचायचा आहे.
तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळेस तुम्ही हा वाचू शकता. तुम्ही संकल्प जर करणार असेल तर मग तुम्ही 11 दिवसाचा संकल्प करायचा आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे स्वामींना सांगायची आहे. आणि त्यानंतर रोज तुम्हाला एक टाईम तुम्ही सकाळी जर वाचायला बसले तर रोज सकाळी तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. तुम्ही जर संध्याकाळी वाचायला बसले तर रोज तुम्हाला संध्याकाळी हा अध्याय वाचायचा आहे दत्त जयंतीपर्यंत. आता याचे काही नियम आहे का? तर फक्त कांदा लसूण जर तुम्हाला शक्य असेल सोडणं तर तुम्ही ह्या 7 दिवसामध्ये कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर बाकी कोणतेही नियम इथे आपल्याला या फक्त एक अध्याय वाचायला नाही, कारण गुरुचरित्रामध्ये जर आपण संपूर्ण पारायण करत असतो त्यावेळेस आपल्याला अनेक नियम पाळावे लागतात. पण फक्त जर तुम्ही हा एकच अध्याय वाचणार असाल तर फक्त कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. बाकी कोणत्याही पद्धतीचे नियम किंवा कोणतेही नियम आपल्याला इथे पाळण्याची अजिबात गरज नाहीये. तर ह्या अध्यायाने आपल्या जीवनातील कितीही वाईट संकट, वाईट दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी असू द्या तर ते दूर होतील आणि स्वामींच्या कृपेने, दत्तगुरूंच्या कृपेने आपल्या नशिबात नसेल त्याही गोष्टी आपल्याला मिळतील. तुमच्या जीवनामध्ये नोकरी संबंधित अडचणी आहे, मुलांच्या अभ्यासात संबंधित अडचणी आहे, व्यापारातील अडचणी आहे, व्यवसायातील अडचणी आहे, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत आहे, तर तुम्ही संकल्प घेऊन ह्या अध्यायाचं पठण करायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या जीवनामध्ये किती चमत्कारिक बदल हे घडायला सुरुवात होत असतात. तर नक्की तुम्ही हा जो एक अध्याय आहे तर तो वाचायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि स्वामींची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.